आज चाललोय आम्ही, कुठे चाललोय?
बोराना.
बोरं म्हटले की हिच्या तोंडाला लगेच पाणी सुटतं. <laughs> आम्ही नव्हतो आणि दिला तरी पण पाठी लागून आली रडत रडत.
काय पण आंबट गोड आहे, मस्त.
मस्त लागतो. आला ही बघ. आर्या झाला तिथा. बुलबुटा गोड असतात आणि थोडे.
मस्त जोर लाव, काट्या बाजूला ठेवा.
केवढा बघ गेला. आम्हाला एवढी सारी बोरं मिळाली आहेत. सर्वांना रामकृष्ण हरी. तर शुभ सकाळ मंडळी. मी स्वप्नील कडू, या श्रीषाकडू आम्ही तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि बघा कोण कोण आहे सोबत. श्लोक आहे आणि सौ आहे आणि बायको आणि मी असे मिळून चौघे जण. आज चाललोय आम्ही, कुठे चाललोय?
बोराना.
बोरं म्हटले की हिच्या तोंडाला लगेच पाणी सुटतं. <laughs> आम्ही नव्हतो आणि दिला तरी पण पाठी लागून आली रडत रडत.
काय पण
बोरं नव्हतं मग मी पण येते. तर चला मंडळी, आजची ही व्हिडिओ बोरं आणायला जातोय त्याची असेल. बघूया मिळतात की नाही ते, कारण खूप जण जातात आज आणि तशी पण सुट्टी आहे. तर आता देवपूजा वगैरे झाली, एकादशी होती ना, तर देवपूजा वगैरे केली आणि देवपूजा करून आता चाललोय बोर आणायला. तर चला आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बोरं भेटली तर तुम्ही सुद्धा या खायला. मला बघा कोणती कोणती फुलं भेटलेत. मखमल, लाल मखमल म्हणजे झेंडू बोलू शकतो याला. मोगरा आहे, पिवळी जास्वंदी आहे, लाल जास्वंदी आहे, ही शेवंती पिवळी आणि पांढरी, ही कर्णाची फुलं बोलतो आणि याची नावं नाही मला माहिती. तर 1 2 3 4 5 6 7 8, 8 प्रकारची फुलं भेटलेत. हे बघा, जास्वंदीचे 3 प्रकार भेटले फायनली. आता अजून एका ठिकाणी जाऊन ही गुलाबी जास्वंदी आणली, त्याच्या अगोदर ही पिवळी जास्वंदी आणि ही लाल जास्वंदी. अजून 2-3 प्रकार येतात, व्हाईट जास्वंदी वगैरे, पण ते आता सध्या तरी नाही आहेत. पण जेव्हा बहर येईल ना तेव्हा मी नक्की ते दाखवेन तुम्हाला. सकाळी देवपूजा मस्तपैकी झाली. आज एकादशी निमित्त देवपूजा होती आणि देवपूजा झाली आणि आम्ही लगेचच निघालो बोरान आणायला.
कसला?
हा हा लालवाले लालवाले हे खाऊन बघ, मस्त लागतात.
काय असतात ते?
जांभळे असतात ना जरा.
काळे काळे होतात ना काळे, हा तो पण चांगला आहे, लय भारी लागतात.
हा बघ, हा बघा. हा. हातच नाही पोचला. पण तो हे झाला परपरीत आहे. ते तसेच असतात.
अगं तसे चांगले लागतात पण ते
गोड. काय बोलतात ना?
मेवा बोलतात, काय माहिती नाव काय माहित नाही, पण इकडे आपल्याकडे मेवाच बोलतात त्याला.
आंबट गोड आहे मस्त.
मस्त लागतं.
काय पकवलं?
पकवला ना सऊ, पकवला ना.
काय बघितलं?
बोरं थोडी जंगलात आहेत. पहिले आमच्या इकडे या साईडला शेती असायची, म्हणजे पट्टी बोलतो तिकडे, खांडीकडे आणि पट्टीकडे असं या भागाची नावं आहेत. आणि तिकडे खूप बोरं, म्हणजे एक बोर आहे पण तिच्यावर मस्त बोरं असतात, गोड बोरं असतात आणि खूप चविष्ट असतात. म्हणून पहिले ह्या बोरीकडे जातो आहे. गेल्या रविवारी येऊन गेली पोरं, पण तेव्हा पिकलेली नव्हती, थोडी पिकळल्यासारखी झालेली पण पिकली नव्हती. पण आता पिकली असेल बहुतेक, असा अंदाज आहे. आणि पहिले आम्ही लहान असताना तिकडे खूप लांब जायचो सावरमालाकडे, तिकडे तर भरपूर चिक्कार बोरी असायच्या, जाम धमाल. पण आता त्या तिकडे काजूची कंपाऊंड झाली आणि सगळ्या बोरी तोडल्या. इकडे पावसाळी आम्ही गडदे वगैरे लावतो आणि खूप खेकडी घेऊन जातो.
आम्ही आलो ना तर इथलाच धावत जायची पोरं. पण कोण पहिला जायचा ना त्याला बोरं भेटायचीच नाही जास्त. चालेल मग आता पण धावूया. ते पिकायला लागले.
लागले काय पिकायला? अरे हो, दिसायला लागले.
मला वाटतं खराब आहे पण बोरं चांगली आहेत.
काळसर दिसतील पण लय भारी लागतात.
छान लागते, छान लागते.
आवडली?
कच्चा होता
आता सौ चढतोय वरती बोरीवरती आणि थोडी बोर हलवेल.
तो. जोर आहे काय? जोर आहे काय तुझ्यात?
कोणाच्या? नाही आहे ना.
मला सांगायचा, मी चढली असती.
या.
ना आता नाही.
पकवलं.
असं तू चढलास ना.
पकवली की नाही?
नाही. उतर श्रवणदा, उतर मग आता. नाही नाही.
ती बोरच तशी पण लय भारी एकदम.
बोरत तशी आहेत, सुकली असत.
कोणतरी हाय.
खारकोंडी.
नाही, मग अशी माणसं बोलत होते.
तिकडे वर आहे. वहिनी आता घाबरलेल्या नाही.
जेवून आलास की नाही?
नाही.
ए, त्यामध्ये खाल्लास ना बिस्किट.
सौच्यात काही जोर नाहीये. आता स्वप्नीलकडे चढतात झाडावर.
लाज वाटते स्वप्नीकडे बोलायला.
<laughs> आता माझे अहो चढतात झाडावर.
मग आता कसं मस्त वाटतंय.
हा,
जरा कॉन्फिडन्स येतो.
आता बघूया किती जोरात बोर हलते. मी चढली तर अख्खी बोर हलवून टाकेन नाही.
हो, एवढी सुकलेली फांदी पण नाही तुटणार.
राहू दे राहू दे, कोयती नाही पाहिजे ती.
सौने आणलेली त्या दिवशी आम्ही आलेलो तेव्हा. सौ बघा कुठपर्यंत पोचलाय, एकदम टोकात. मी गदा गदा हलवतोय, पण आज जेवूनच नाही आला पोरगा.
हो.
भरपूर पडली. सावकाश हो.
हो हो.
नाही भेटली बोरं तरी चालतील आपल्याला.
राम आएंगे तो अंगना सजाएंगे. आता मी येतच नसतो खाली.
हो, येतच नसतो. घेऊन जाईन मी तुम्हाला.
या या न्यायला.
तुम्हाला कळला आता नाही ना.
अगं नाही पिकायला लागली एवढी. ते पण भरपूर भेटली. दाखव तुला किती भेटली. एवढी बरं. सकाळी तुला दाखव. एवढी जमवलं. आता उबड्यात जाऊया ना. जंगलातून काटाकुट्यातून आम्ही वाट काढत काढत उबड्यात आता चाललोय. इकडे बोरं नाही भेटली
बघितली मी तिला,
कुणाला.
सईला.
ही गणपत बाबांची पट्टी इकडं. अशा तऱ्हेने आम्ही आलो धोंडीच्या पाण्यावरती. जा पाण्यातून. काय आलं ही बघ. आर्या झाला तिथं.
हे बघ, काले पडलेले घ्यायचे.
पण दिसतच नाही.
हवा इथं पुढे वरती काला पडलाय.
हा
हा, खाल्लेस काय कधी?
मग एकदा
स्वप्नात.
गपरे.
कोणतरी कोणतरी आहे पुढं.
अरे
त्याच्यावरती पण आहे सोक्या, ती सोडलीस ती.
चव नाही आहे ना बरोबर. गोड नाही,
नाही गोड आहे.
गोड नाही लागत.
कोण रे? कोणतरी हाय सोक्या, कोणतरी हाय.
फाटे काढतो.
सोक्या, कोणतरी हाय सोक्या.
कोणतरी फाटे काढतो. वाचव.
बुलबुटा गोड असतात आणि थोडे लावलं नसेल असेल ते त्या रेड्यांपासून सावधान फक्त. हो बाबा, बोरी आलं ते.
हा हा.
आहेत का? आहेत सब आहेत.
बोरच नाही तुझ्यावरती काय. एक वर कुचका पण नाही बोलते.
नाही, बोरच नाही याच्यावरती.
चल.
आहेत पण कुठं कुठं आहेत?
चल चल.
दाखवा.
हा?
गोपन.
गोफन बघू मला, मला दाखवा कशी असते.
ठीक आहे.
म्हणजे ह्याच्यात दगड अडकवायचा का?
हम्म.
हम्म.
रश्शीची म्हणजे
काढा.
मग
काढा.
काढा मामी.
कशाला?
अशीच बघते ना.
बघून ये ना काय बघतीस, तुला काय समजेल?
मी एकदा ट्राय करतो.
असू दे, मला बघायची, मी पहिल्यांदाच बघते. हॅम ना हावरे.
मी ट्राय करतो, मी ट्राय करतो.
जातात कसली दगड.
आणि ह्याच्यात अडकवायची आणि अशी फिरवायची.
हम्म.
हा.
मी पण दोरी आणून दे मला पण द्यायला बोलून एक.
हो दे.
मस्त आहे. गुराशी आल्यावर काम का पाहिजे ना.
हम्म.
भारी हो बाबा, टॅलेंटेड.
हा?
टॅलेंटेड, मस्त आहे.
अशी आणून दे पण असली हा बारीक जाडी नको.
रशी हाय आमच्याकडे.
आपल्याकडे आहे बघ ती.
हा आहे तुमच्याकडे आहे मग ते.
मस्त जोर लाव, काट्या बाजूला ठेवा. आईच्या गावात.
केवढा बघ गेला.
कुठं बघ एवढा.
फाट लावून पण तो थांबत नाही.
हा.
वांदा वांदा बी गोपन बोलून थांबतच नाही.
तुम्हाला माहिती आहे बरं मारायची कशी ती.
आम्हाला माहित आहे टेक्निक.
ते कोणाला दिली होती ना ते भाऊजी जसाचं काही नको.
आता मी गेला तसा कुणाला माहितीये ती तोडून टाकला पोरी आधी तुटलेली.
एवढी जाडी रशी पाहिजे की याच्यापेक्षा बारीक पाहिजे? एवढी अशी बारीक ही.
ही ही बारीक आहे तसली.
हा मग एवढी आहे. एवढी आहे.
हा मान.
दोरी चुकत घातल्यास बघ. अर्ध्याच घे, घरी गेल्यावर मी घेतो.
हो.
माझा बाबा सोन्या तो लय हुशार तू.
हो.
मित्रांनो, घरी जाता जाता पुन्हा एक बोर दिसली. तिच्याखाली बोरं टिपली, तिला जरा हलवली आणि नंतरला बोरं टिपली. थोडीशी बोरं मिळाली त्या बोरीखाली सुद्धा. आणि
चला झाली ना, चला जाऊया.
या. चलो.
काका डोका कर इकडे.
मला वाटलं चिकनकडे एकमेकांचे काढता का? हे काढा, चिकनकडे काढा. आता छोटीला काय पाठवायची आहेत ते कालची पण आणसो तुझी.
एवढी बस झाली मुंबई पाठवायला.
ही आज आणलेली आणि मी काल आणलेली बोरं.
कोणी?
मी.
अच्छा.
मंडळी, ही बघा, आम्हाला एवढी सारी बोरं भेटले. ती कालची आहेत आणि आजची आहेत.
हो, मी बाकी बरा आहे.
हो, आणतो. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्हाला पट्टीत तेवढी बोरं भेटली, उबड्यात काय बोरच नाही. तर घरी गेल्यावर दाखवतो पूर्ण किती भेटलेत. आणि कालची पण थोडीशी बोरं आहेत जी सवून आणलेली ती आणि आजची भेटलेली, अशी मिळून बायला पाठवायची आहेत मुंबईला. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Bye bye.